ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या सन्मानार्थ देशासह महाराष्ट्र राज्यातील विविध भागात तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत असून आज रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पुण्यातील छत्रपती संभाजी महाराज स्मारक येथे पुष्पहार अर्पण करून संत ज्ञानेश्वर महाराज पादुका चौक, फर्ग्युसन कॉलेज रोड, पुणे येथे भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन समस्त राष्ट्रभक्त पुणेकरांच्या वतीने करण्यात आले होते. या तिरंगा यात्रेत पुणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. हातामध्ये तिरंगा झेंडा घेऊन तर जय हिंद जय भारतच्या घोषणांनी परिसर गुंजून उठला. वरून राज्याच्या साक्षीने या यात्रेत घोषणा देत जल्लोष साजरा करण्यात आला. मनामनात तिरंगा, श्वासाश्वासात तिरंगा, रोमा रोमात तिरंगा, सलाम शौर्याला, सलाम सामर्थ्याला असे म्हणत पुण्याचे लोकप्रिय खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, खासदार मेधाताई कुलकर्णी, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष राजेश पांडे, भाजपा पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे, आमदार भीमराव अण्णा तापकीर, आमदार सिद्धार्थ शिरोळे, सुनील कांबळे, हेमंत रासने, योगेश टिळेकर, जगदीश मुळीक, पुणे शहराचे माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक, नगरसेविका आणि पुणेकर हजारोंच्या संख्येने या तिरंगा यात्रेत सहभागी झालेले पाहायला मिळाले.
स्वागतम सुस्वागतम. ओंकारदादा माळवदकर मित्र परिवारातर्फे आलेल्या सर्व.
संतोष जगदाळे आणि काका कौस्तुभ गंगोटे यांच्यावर अतिरेक्यांनी गोळ्या घालून त्यांना ठार मारलं बावीस एप्रिल रोजी.
तिकडनं इकडे यायला मला खूप लोकांची मदत झाली. आज जे मी बघतीये म्हणजे हा दिवस कदाचित त्या सव्वीस लोकांचे जे जीव गेले, प्राण गेले, त्यांच्यासाठी श्रद्धांजली म्हणून मोदींनी सिंदूर ऑपरेशन केलं आणि त्याच्यानंतर आज हा दिवस आपण बघतोय. आज जसं आपण ज्या संख्येत एकत्र आलोय ना, तसंच आपण नेहमीच यायला हवं असं मला आजच्या सिच्युएशनवरून वाटलं.
संपूर्ण देशभरामध्ये एक देशभावनेची, देशभक्तीची लहर आहे. पहलगामच्या हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर हे भारतीय सैन्यानं यशस्वीरित्या पार पाडलं आणि जशास तसं उत्तर या पाकिस्तानला दिलं. भारतातला पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद हा आमच्या सैन्याने ठेचून काढला आणि म्हणून आज समस्त पुणेकरांच्या वतीनं या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं या आमच्या वीर जवानांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना सॅल्यूट करण्यासाठी आज पुणेकर रस्त्यावरती उतरलेत. माननीय मोदीजींना धन्यवाद, सर्व सैन्यांना धन्यवाद. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वॉर्ड स्तरापासनं देशस्तर देशस्तरावरती अशा हजारो रॅलींचं आयोजन करण्यात आलंय आणि आपण पाहत असाल की पुण्यामध्ये होत असलेल्या रॅलीमध्ये सर्वसामान्य पुणेकर या ठिकाणी सहभागी झालेत.